संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावणारा बैलगाडा थरार यावेळी उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत शहरात बघायला मिळणार आहेत. युवा नेते गणेश बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपळगाव बसवंत शहरात हा बैलगाडी शर्यतीचा थरार बघायला मिळणार आहेत. यात महाराष्ट्रामध्ये नावाजलेले असंख्य बैल या ठिकाणी दाखल होणार आहेत. यात मोठा सोन्या पन्नास पन्नास, निसर्ग गर्जन कात्रज येथील सुंदर बैल, महिब्या, हरण्या तसेच गुलाल किंग मैथूर. मात्र संपूर्ण जगात ज्याचं नाव आहे तो म्हणजे राक्षसी नावाचा bakasur बैल देखील या ठिकाणी या शर्यतीमध्ये सहभाग होणार आहे. त्यात बावीस मे रोजी संपन्न होत असलेल्या या बैलगाडी शर्यतीचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या उपस्थित संपन्न झाला. नेमका कसा असेल हा बैलगाडी शर्यतीचा थरार, काय असेल रूपरेषा, याबाबत सविस्तर माहिती आयोजकांनी दिली.
या ठिकाणी बावीस मे दोन हजार पंचवीसला आपण बैलगाडा शर्यत या नाशिक जिल्ह्यामध्ये प्रथमच उत्तर महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारची शर्यत कधी झाली नाही आणि खूप दिवसापासून बैलगाडा शर्यतवाल्यांची मागणी त्या ठिकाणी होती, एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी व्हावा. त्या दृष्टिकोनातून पिंपळगाव असेल, संपूर्ण निफाड तालुका असेल, सर्व सहकार्यांनी इच्छा प्रदर्शित केल्यानंतर या बावीस तारखेला गणेशचा त्या ठिकाणी वाढदिवस पण आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण बैलगाडा शर्यत या ठिकाणी ठेवलेली आहेत. त्या शर्यतीमध्ये पूर्ण उत्तर महाराष्ट्रातून पुण्याकडनं सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी फोन येतात, काल नगरकडनं त्या ठिकाणी फोन आले. आणि बैलगाडा शर्यत कारण आपल्याकडं साधारणतः घोडे आणि बैल त्या शर्यती त्या ठिकाणी होत होता, पण बैलगाडा शर्यत ही शासनानेच त्या ठिकाणी मान्यता दिलेली असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बैलगाड्या <clears throat> त्या ठिकाणी येणं. काल नांदेडवरनं पण मला त्या ठिकाणी फोन आले आणि तुम्ही खूप चांगलं काम या ठिकाणी ठेवलं, परंतु ही आपण बैलगाडा शर्यत आपण करत असताना सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे. गावकऱ्यांचं सहकार्य, जॉईंट फार्मिंग सोसायटी जागा आहेत, संपूर्ण तालुका असेल, जिल्हा असेल, ज्यांच्या ज्यांच्या बैलगाड्या असतील, जे कोणी मित्रपरिवार असेल त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे. आणि बावीस तारखेला खूप मोठ्या प्रमाणावर आपण या ठिकाणी हा कार्यक्रम त्या ठिकाणी करणार आहेत. या राज्याचे कृषी मंत्री कालच आदरणीय माणिकराव कोकाटेंना सुद्धा आज ते परदेशात गेले, त्यांना सुद्धा सांगितले बावीस तारखेला या ठिकाणी येणं, कारण शेतकऱ्यांचा बैल आणि ते कृषी मंत्री असल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी आमंत्रण दिलं. अनेक मंत्री महोदय सुद्धा झिरवळ साहेबांशी पण बोलणं झालं, आमदार पण त्या ठिकाणी येणार. आणि खऱ्या अर्थाने जे कार्यकर्ते असतात, जे शौकीन असतात, जसं कुस्त्या खेळायला पैलवान जातात तसे बैलगाड्या जे टांगे असतात त्या टायमाला खूप मोठ्या प्रमाणात बैलगाड्या धारक या ठिकाणी येत असतात. आणि संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातून महाराष्ट्रातून या ठिकाणी बैलगाडा धारक येणार असल्यामुळं आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी सहकार्य करावं, कारण पहिलाच कार्यक्रम असल्यामुळं काही अडीअडचणी असतील पण त्यातून मार्ग काढण्यासाठी आपण सर्वजण सहकार्य कराल हीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला आपण बावीस तारखेला मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहाल एवढी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुळात उत्तर महाराष्ट्रातली सर्वात मोठी स्पर्धा या ठिकाणी आपण आमदार दिलीप काका बनकरांच्या माध्यमातून या ठिकाणी भरवलेली आहे. गेल्या बारा दिवसापासून सातत्यानं या सगळ्या प्रक्रियेमध्ये असताना काकांच्या म्हणण्याप्रमाणे पुणा असेल, संभाजीनगर असेल, नांदेड या भागातून मलाही त्या ठिकाणी फोन चालू झालेले. तीन फेऱ्यांचं हे मैदान झा होणार आहे. आठ गाड्या एक वेळेस या ठिकाणी पळणार पळणार आहे. साधारणतः चारशेपेक्षा अधिकच्या गाड्या या ठिकाणी येतील असा आत्मविश्वास मला आणि त्या ठिकाणी गणेश बोरिकामे आणि आप्पासाहेब माने ते या ठिकाणी आले, बबलू असतील, आमचे दशरथ भाऊ असतील, या सगळ्या लोकांनी, अश्विन घागरे पाटील या सगळ्यांनी त्याच्यामध्ये नियोजन करून पुढे लीड करण्याचं काम करताय. आणि येत्या बावीस तारखेला काकांनी सांगितल्याप्रमाणे कोकाटे साहेबांशी त्या ठिकाणी बोलणं आलं. काल काका अजितदादांची चिरंजीव पार्थदादा पवारांशी बोलणं झालेलं आहे. ते दहा तारखेला आपल्याला कन्फर्मेशन देणार आहे. जेवढे जेवढे जास्त राज्यातून लोक येण्याच्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न तो निश्चितच राहणार आहे. जिल्ह्यातील सर्व आमदारांशी त्या ठिकाणी काकांचं बोलणं आलं, ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. अशाप्रमाणे जे काही महत्त्वाचे ह्या राज्यामध्ये ज्या बैलांना अधिकचं मोठं स्थान आहे असं मथुर असेल किंबहुना bakasur असेल, एक सोन्या नावाचा एक बैल आहे, एक सुंदर नावाचे बैल, या सगळ्यांशी बोलणं झालेलं आहे. मथुर नावाचे बैल राहुल भैया पा पाटलांचं आहे, त्यांच्याशी बोलणं आलं, तेही या कार्यक्रमाला येणार आहे. bakasur हे त्या शेवाळाबांचं त्या ठिकाणी आहे बैल, त्यांच्याशी बोलणं आलं, ते पण येणार आहे. म्हणजे जेवढे प्रमुख आकर्षण असणारे जे बैल आहे ते निश्चित हे आपल्या उत्तर महाराष्ट्र सर्वात मोठी असणारी युवा हिंद केसरी या मैदानावरती त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला पळताना दिसणार आहे. याचं नियोजन फार भव्य अशा प्रकारे त्या ठिकाणी असणार आहे. तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि मार्गदर्शन निश्चित प्रमाणे त्या ठिकाणी, कारण की ही आपली पहिलीच वेळ आहे आणि आपल्या ह्या भागामध्ये असा खेळ कधी झालेला नाही. शेतकऱ्यांचा खेळ आहे, शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून जे जे करता येणं शक्य आहे, जे मार्गदर्शन तुम्ही आम्हाला कराल निश्चित ते करण्याचा प्रामाणिकपणाने प्रयत्न त्या ठिकाणी आपण करणार आहोत. वाढदिवस हे निमित्त मात्र आहे, पण खऱ्या अर्थानं फक्त या बैलगाडी शर्यत आपल्याला करणं अधिकचं महत्त्वाचं वाटत होतं. ती तारीख त्या दिवशी आपण घेतली म्हणून आपण या मोठ्या प्रमाणावर थरारा बघण्यासाठी आपण सगळ्या जणांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं आव्हान गणेश बनकर मित्र परिवाराच्या वतीनं, स्वर्गीय अशोकराव अण्णा बनकर पुरस्कृत नाष्टा मित्र मंडळाच्या वतीनं आपल्याला सगळ्यांना आव्हान या ठिकाणी करतो. बक्षीस आपण त्या ठिकाणी एक नंबरचं बक्षीस दोन लाख अकरा हजार पाचशे पंचावन्नचं पहिलं बक्षीस आहे, दुसरं बक्षीस एक लाख एक्कावन्न हजार पाचशे पंचावन्नचं बक्षीस आहे, तिसरं एक लाख अकरा हजार पाचशे पंचावन्न, चौथं एकाहत्तर हजार पाचशे पंचावन्न, पाचवं एक्कावन्न हजार पाचशे पंचावन्न, सहावं एक्केचाळीस हजार पाचशे पंचावन्न, सातवं एकतीस हजार पाचशे पंचावन्न असं बक्षीस आहे. हे बक्षिसाच्या व्यतिरिक्त जी गाडी पहिल्या फायनलने पोहोचली ती मेगा फायनलला आपण एक्कावन्न हजार पाचशे असे ते सात बक्षिसं परत आपण ठेवलेले आहे. म्हणजे सात दुने चौदा गाड्यांना त्या ठिकाणी गुलाल आपल्याकडनं लागणारी एक उत्कृष्ट प्रकारची ट्रॉफी त्या ठिकाणी आपण त्यांना देणार आहे. एक चांगल्या प्रकारचं नियोजन त्या ठिकाणी सगळ्यांच्या सहकार्याने मार्गदर्शनाने आपण करत आहोत.
प्रथमतः मी युवा उद्योजक, युवा नेते गणेश भाऊ बनकर यांच्या वाढदिवसानिमित्त होऊ घातलेल्या बावीस मे रोजी बैलगाडा शर्यतीसाठी खूप असे छान नियोजन केले आहे. आणि आपण शर्यतीला जाण्या अगोदर बैलांचा जो तुम्ही प्रश्न केलाय तर तुम्ही कसं नियोजन करता, तर आपण सर्वप्रथम बैल शर्यतीला ने नेण्याच्या अगोदर त्याला व्यवस्थितपणे ज- जेव्हा आपण ज सकाळी जेव्हा आंघोळ करतो तेव्हा फ्रेश होतो, तसं आपण बैलाला पण आंघोळ घालून व्यवस्थित अ, अ, खुराक देऊन आणि मग आपण तो शर्यतीला नेला जातो. हे बघा सर, आज आपण पोटच्या पोराला जेवढा जीव लावत नाही तेवढा आम्ही शेतकरी प्राणीमित्र आम्ही जीव लावतो. बैलाचा जर खुराक तुम्हाला सांगितला तर तुमचे तुम्हाला नवल वाटेल. आम्ही बैलांसाठी सकाळी आमच्याकडे एक सात प्रकारचे खाद्य आहे. आम्ही गव्हाचे पीठ, उडदाची डाळ, शेंगदाणा ढेप, शेंगदाण्याचा बारीक करून कुट्टा, खारी खोबऱ्याचा बारीक करून कुट्टा आणि त्यात एक पन्नास एक ग्रॅम आम्ही बदाम घालतो आणि एक दोनशे ते अडीचशे ग्रॅम गूळ घालतो. असा खुराक आम्ही रोज त्यांना सकाळ संध्याकाळ देतो. एवढी आम्ही निगा राखतो. बैलांविषयी आम्हाला प्रेम आणि खूप जिव्हाळा आहे.